नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याच्या number one news channel Balaji news. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व महत्त्वाच्या बातम्या. सर्वात आधी पाहूयात हेडलाईन्स. बलात्कार प्रकरणात शिक्षा भोगणाऱ्या कैद्याला आता फर्लो पॅरोल नाही, राज्य सरकारने घेतला निर्णय. भाजप सरकारचे दुष्काळाकडे दुर्लक्ष, नवीन कायद्यात राज्य सरकार झाले व्यस्त. राज्य सरकारच्या निषेधार्थ काँग्रेसने सांगलीत काढला भव्य मोर्चा. इचलकरंजी येथे खंडणीसाठी चहागाडा चालकास जबर मारहाण, बंदुकीने झाडली गोळी, पोलिसांनी पाच जणांना केली अटक. माधवनगर पाणी प्रश्नी उपोषण म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा, तराफ्यावरून पाणी उपसा करण्यास विरोध करणारेच बसले उपोषणाला, जिल्हा परिषद सदस्य पप्पू डोंगरे यांचा खुलासा. आणि कुपवाडीतील अंध मुलांनी बनवल्या इको फ्रेंडली गणेश मूर्ती, गणपतीच्या मूर्तींना मोठ्या प्रमाणात मागणी. बालाजी न्यूजचे प्रतिनिधी अभिजित परीट यांचा स्पेशल रिपोर्ट.